संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सर्वस्व अर्पण करून उद्धव ठाकरेंचा ब्रँडच महाराष्ट्रामधून हद्दपार करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसह देवेंद्र फडणवीस यांनी प्लॅन आखला आणि 2019 साली उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. शिवसेना फोडल्यानंतर शिवसेनेचे आमदार, खासदार देखील फोडले आणि शिवसेनेचे नेते फोडले आणि आता मात्र देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेला धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात केली होती. आता 2024 साली देवेंद्र फडणवीस यांनाच मात्र मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागतंय. त्यांना हे पद न मिळता नवीन धक्कातंत्र भारतीय जनता पार्टी वापरते असं सध्या चित्र निर्माण झालंय. नेमकी बातमी काय, कोणता नेता होतोय मुख्यमंत्री, फडणवीसांना का बाजूला केलं जातंय? मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. महाराष्ट्रामध्ये शिवसेना संपवण्यासाठी उद्धव ठाकरेसह ठाकरे ब्रँड महाराष्ट्रातून बाहेर काढण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सर्वतोपरी प्रयत्न केले आणि आता मात्र 2024ला भाजपला स्पष्ट बहुमत मिळाल्यावर देखील भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करावं अशा सगळ्या आमदारांचा सूर असतानाच केंद्रातून मात्र धक्कातंत्र वापरण्याची तयारी सध्या भाजपने केल्याचं समजतंय. केंद्रातील नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा नेत्यांना मुख्यमंत्री करा अशी सध्या मागणी जोर धरू लागली असतानाच विनोद तावडेंना जवळ जवळ करून केंद्रातील नेत्यांनी त्यांची 1 to 1 चर्चा सुरू केली आहे. विनोद तावडे हे महाराष्ट्रातील मातब्बर आणि मराठा चेहरा नेता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठा नेत्यालाच मुख्यमंत्री करावं का यावरती साधक बाधक चर्चा गेल्या 2 दिवसापासून सुरू होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा पत्ता कट ऐनवेळी होतोय काय अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंना त्रास दिला, ठाकरेंची शिवसेना फोडली, यामुळे सर्व ठाकरेंचं आमदार गेले, खासदार गेले. आता मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यावरच तो डाव उलटतो काय अशी सध्या जनमानसामध्ये चर्चा सुरू आहे. आणि आगामी काही काळामध्ये विनोद तावडेंनी जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची जर शपथ घेतली तर मात्र हा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी खूप मोठा धक्का मानला जातोय अशी राजकीय जाणकारांची सध्या गोष्ट आपल्यासमोर येते. संजय राऊत यांनी देखील म्हटलंय की शिवसेनेशी ज्यांनी ज्यांनी पंगा घेतलाय त्यांचं त्यांचं राजकारण संपलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना जर मुख्यमंत्रीपद नाही मिळालं तर मात्र शिवसेनेशी जर पंगा घेतला तर राजकीय कारकीर्द खराब होते हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण व्हावे, विनोद तावडे की देवेंद्र फडणवीस? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.